कर्माचं फळ. लग्नानंतर महिनाभरातच शीतल माहेरी आली तेव्हा उदास वाटत होती. आईने तिला विचारलं तेव्हा तिने काहीही नाही म्हणून आईला टाळलं. पण प्रमोदरावांना मात्र ही गोष्ट खटकत होती. त्यांनीच आडून आडून शीतलच्या आईला विचारलं की शीतलला सासरी काही त्रास तर नाही ना? नाही ओ, लग्नानंतर सासरी रुळायला वेळ तर लागणारच. त्यानंतर दिवाळसणाला पण शीतल उदासच वाटत होती. दोन दिवस राहून सासरी गेली पण पूर्वीसारखं बोलणं नाही की कुठला हट्ट नाही. तिचा नवरा विजय तिला घ्यायला आला तेव्हा तो पण मोकळेपणाने काही बोलला नाही. तसा विजयचा स्वभाव मुळातच अबोल होता. पण लेक आणि जावई दोघेही जास्त काही बोलले नव्हते ही गोष्ट प्रमोदरावांना सतत सलत होती. शीतलने गावात दहावीपर्यंतचे शिक्षण घेतलं आणि नंतरचे पदवीपर्यंतचे शिक्षण तालुक्याच्या गावी घेतले. त्यानंतर प्रमोदरावांनी तिच्या लग्नासाठी स्थळं पाहायला सुरुवात केली. विजयचे स्थळ पहिलेच सांगून आले. विजय पुण्यात एका चांगल्या कंपनीत कार्यरत होता. गावीसुद्धा शेतजमीन होती. दिसायला सावळा असला तरी व्यक्तिमत्व भारदस्त होतं. काहीसा अबोल होता पण समजूतदार वाटला होता प्रमोदरावांना. मुळातच सुंदर शीतलला विजयच्या घरच्यांनी आणि विजयने सुद्धा लगेच पसंत केले होते. दोन्हीकडच्यांची पसंती झाली आणि लवकरच दोघांचा साखरपुडा पार पडला. मग महिनाभरातच मोठ्या थाटाने दोघांचं लग्न पार पडलं. विजयच्या घरच्यांनी लग्नात काहीच मागणी केली नव्हती. तुम्हाला तुमच्या मुलीला जे काही द्यायचे असेल ते द्या, आम्हाला काही नको असे त्यांनी आधीच सांगितले होते. तरी पण शीतलच्या वडिलांनी त्यांना जमेल त्यापेक्षा सुद्धा जास्तच दिले होते. प्रमोदरावांना राहून राहून वाटायचे की लेकीच्या सासरच्यांना आपण दिलेले कमी तर वाटत नसेल ना? शीतलला सासरी कोणी काही बोलून तर दाखवत नसेल ना? त्यांनी मनातील शंका त्यांच्या पत्नीला बोलून दाखवली तेव्हा रजनीताईंनी त्यांची समजूत काढली. पण एके दिवशी अचानक रात्री उशिरा प्रमोदरावांना विजयचा फोन आला. एरवी कधी न फोन करणाऱ्या जावयाचा एवढ्या रात्री फोन आलेला म्हटल्यावर प्रमोदरावांना जरा काळजीच वाटली. त्याच काळजीने त्यांनी फोन उचलला तेव्हा समोरून विजय त्यांना म्हणाला, बाबा, शीतलचा फोन लागत नाहीये. ती आज तिथेच राहणार आहे का? जरा बोलणं करून द्याल का तिच्याशी? शीतल? ती तर इथे आलीच नाही, प्रमोदराव आश्चर्याने म्हणाले. पण बाबा, सकाळी तुमच्याकडे जाते असं सांगून ती बाहेर पडली, विजय काळजीने म्हणाला. नाही, इथे नाहीये ती, प्रमोदराव म्हणाले. परंतु त्यांना आता मोठा धक्का बसला होता. विजयसुद्धा आता काळजीत पडला होता. माहेरी जाते सांगून घरून निघून गेलेली शीतल कुठे आहे हे कुणालाच माहिती नव्हतं. तिचा फोनसुद्धा बंद येत होता. त्यामुळे तिचे सासर माहेरचे लोक जरा जास्तच घाबरले होते. प्रमोदरावांनी त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना फोन करून शीतल त्यांच्याकडे आली आहे का ते विचारले. शीतलच्या भावाने सुद्धा तिच्या मैत्रिणींकडे चौकशी केली. विजयसुद्धा ती जात असलेल्या सगळ्या जागेवर जाऊन आला. पण शीतलचा काही पत्ता लागला नव्हता. या सगळ्यांमध्ये अर्धी रात्र निघून गेली होती. सगळेच काळजीत पडले होते. प्रमोदरावांना तर काहीच कळत नव्हतं. एव्हाना त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना सुद्धा हे सर्व कळालं होतं. त्यामुळे सगळ्यांचे फोन सुरू झाले. शेवटी पहाट होताच शीतलचे वडील, तिचा भाऊ, तिचे मामा विजयच्या घरी पोहोचले. मग त्यांनी जास्त वेळ न दवडता जवळचेच पोलीस स्टेशन गाठले. शीतल कालपासून गायब झाल्याची तक्रार केली.
पोलिसांनी त्यांच्यापासून शीतलविषयी काही प्राथमिक माहिती घेतली, पण त्याचसोबत विजयची जरा उलट तपासणीसुद्धा केली. त्यानंतर मात्र प्रमोदरावांना सुद्धा विजयवर संशय यायला लागला. लग्न झाल्यापासून शीतल नाराज दिसत होती. आता त्यांच्या मनात कुठेतरी वाटत होते की शीतल गायब होण्यात विजयचाच हात असू शकतो. तक्रार देऊन झाल्यानंतर जेव्हा सर्वजण विजयच्या घरी गेले तेव्हा प्रमोदराव विजयला म्हणाले, विजयराव, मला खरं सांगा, माझी लेक कुठे आहे? तुम्ही तिच्यासोबत काय केलंय? प्रमोदरावांनी असे म्हणताच सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागले. विजयला तर कळतच नव्हतं की शीतलचे वडील त्यांना असे का विचारत आहेत म्हणून ते. तो म्हणाला, तुम्ही काय बोलताय बाबा, मी कशाला काही करेन शीतलसोबत? माझी बायको आहे ती. तुमच्याशी लग्न झाल्यापासून माझी पोर कधीच खुश दिसत नव्हती. तुम्ही तिला त्रास देत असणार हे आधीच लक्षात आले होते माझ्या. पण सगळं काही आपोआप ठीक होईल असा विचार करून मी तिला काही विचारले नाही. पण आता माझी खात्री पटली आहे की तुम्हीच तिच्यासोबत काहीतरी केले आहे. अहो काय बोलताय तुम्ही शीतलचे बाबा, विजयने कधीच एका शब्दाने सुद्धा तिला दुखावले नाही हो. इथे ती आनंदात होती. लग्न झालं तेव्हापासून आम्ही तिला मुलीसारखं वागवलं आहे. शीतलची आई म्हणाली, मग गेली कुठे माझी शीतल? तुमची मुलगी असती तर तुम्ही तिला कुठे जाऊ दिलं असतं का? तुम्हाला धीर धरवला असता का? येईल आपली शीतल परत. तुम्ही काळजी करू नका. आपण पोलिसात तक्रार दिलीय ना? शीतलची आई म्हणाली. शीतलच्या भावाने आणि मामाने प्रमोदरावांची तात्पुरता समजूत घातली आणि ते त्यांना परत घरी घेऊन आले. आता तिच्या घरच्या व इतर लोकांच्या मनात सुद्धा संशय निर्माण झाला. आणि मग सगळ्यांच्या सल्ल्याने शीतलचे वडील दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्यांनी विजयच्या विरोधात मुलीला गायब केल्याची तक्रार नोंदवली. सोबतच मुलीला माहेराहून जास्त हुंडा न मिळाल्यामुळे छळ करत असतील अशी शंकासुद्धा बोलावून दाखवली. प्रमोदरावांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी त्यांची तपासाची चक्र विजयच्या दिशेने फिरवली आणि विजयला चौकशीला आणायचे म्हणून पोलिसांची गाडी थेट त्यांच्या घराच्या दिशेने निघाली. घरी पोलिसांना आलेले पाहून विजयची आई आणि बाबा दोघेही जरा धास्तावलेच, पण पोलीस त्यांच्याशी बोलले तेव्हा त्यांना कळाले की ते विजयला चौकशीसाठी सोबत घेऊन जायला आलेले आहेत. त्यानंतर विजयच्या आई-वडिलांनी पोलिसांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की विजयचा यात काहीही हात नाही म्हणून, पण तक्रार आहे म्हटल्यावर आणि शीतल अजूनही सापडली नाही म्हणून पोलिसांनी विजयची चौकशी करणं भागच होतं. पोलीस आले त्यावेळीस विजय घरी नव्हता. त्याला फोन केला तेव्हा कळाले की तो एका महत्त्वाच्या कामासाठी थोड्या वेळापुरता ऑफिसला गेलाय. मग पोलीस तडक त्याच्या ऑफिसला गेले आणि त्याला सगळ्या ऑफिससमोर पोलिसांनी जीपमध्ये बसवून चौकशीसाठी पोलीस स्टेशनला घेऊन आले. शीतलचा अजूनही फोन स्विच ऑफ असल्याने तिचे लोकेशन पोलिसांना मिळत नव्हते. पोलिसांनी विजयची चौकशी सुरू केली, पण विजय वारंवार सांगत होता की शीतल कुठे आहे हे त्याला खरंच माहिती नाही म्हणून दोघांमध्ये सगळं काही अलबेल सुरू असल्याचंही त्याचं म्हणणं होतं.
संध्याकाळी उशिरापर्यंत त्याची चौकशी सुरू होती. मग अचानक पोलिसांना दुसऱ्या शहरातील एका लोकेशनची माहिती मिळाली. पोलीस लगेच त्या लोकेशनच्या दिशेने निघाले. तिथे पोहोचल्यावर त्यांनी जे काही पाहिले त्यावर पोलिसांच्या लक्षात आले की हा प्रकार नेमका काय आहे ते. शीतल दुसऱ्या शहरात एका मुलाबरोबर पळून आली होती. तिथे त्याच्या मित्राच्या घरी दोघेही राहत होते. पोलिसांनी शीतल आणि त्या मुलाला ताब्यात घेऊन सरळ पोलीस स्टेशन गाठले आणि मग शीतलच्या घरच्यांना बोलावण्यात आले. विजय तर आधीच पोलीस स्टेशनमध्ये हजर होता. त्याला तर शीतलला दुसऱ्या मुलासोबत बघून खूप मोठा धक्का बसला. प्रमोदराव लगेच पोलीस स्टेशनला हजर झाले. शीतलला सुखरूप बघून त्यांचा जीव भांड्यात पडला. पण जेव्हा त्यांना शीतलच्या गायब होण्यामागचे सत्य समजले तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. आपली मुलगी अशी वागेल अशी त्यांना कधीच अपेक्षा सुद्धा केली नव्हती. वडिलांना बघून शीतल त्यांच्यासमोर उभी राहिली. त्यांना बघून ती म्हणाली, बाबा, मी तुम्हाला सगळं काही सांगते. हा शेखर आहे बाबा. माझं प्रेम आहे याच्यावर. पण मला वाटत होतं की लग्न झाल्यावर मला विजय आवडू लागेल म्हणून मी आधी तुम्हाला काही सांगितले नाही. पण लग्न झाल्यावर मला कळाले की शेखरशिवाय मी राहू शकत नाही म्हणून आम्ही पळून गेलो बाबा. शीतल पुढे काही बोलणार इतक्यात प्रमोदरावांनी तिला एक सणसणीत चपराक ठेवून दिली. तिच्या वागण्यामुळे ते खूप दुखावले होते. या असल्या मुलीच्या पायी आपण विजयसारख्या चांगल्या मुलाच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली याचा त्यांना पश्चाताप होत होता. विजयला तर खूप मोठा धक्का बसला होता. इतके दिवस आपण बायकोला आवडत नसू किंवा बायकोचे कुणा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम असेल अशी कल्पनासुद्धा त्याच्या डोक्यात आली नव्हती. त्याच्यासाठी त्याचा संसार सुखाचा सुरू होता. तो शीतलसमोर गेला तेव्हा शीतलच्या डोळ्यात अजिबात पश्चाताप दिसत नव्हता. तरीही धीर एकवटून विजयने तिला विचारलं, माझ्याकडून काय चूक झाली होती शीतल? असे का केलेस तू? शेखरला नोकरी नव्हती म्हणून बाबांनी माझं लग्न त्याच्याशी कधीच लावून दिलं नसतं. मग मी सुद्धा बाबांच्या पसंतीने लग्न करण्याचा विचार केला. लग्नानंतर मला जाणीव झाली की मी शेखरशिवाय राहू शकत नाही. शीतल काहीही न घडल्यासारखंच म्हणाली. जे धाडस लग्नानंतर केलं ते आधी का केलं नाहीस असं विजय म्हणाला. तेव्हा मला वाटले होते की मी राहू शकेन शेखरशिवाय, शीतल म्हणाली. विजयला आता कळून चुकले होते की शीतलला बोलून आणि तिला समजावून काहीच उपयोग नाही. पोलिसांनी विजयला घरी जाण्याची परवानगी दिली. कायदेशीर कार्यवाही आटोपल्यावर शीतल आणि शेखरला सुद्धा पोलिसांनी घरी जाण्यासाठी परवानगी दिली होती. शीतल तिच्या वडिलांसोबत घरी आली. शीतलच्या आईला हे कळाल्यावर त्यासुद्धा या गोष्टीवर विश्वास ठेवू शकत नव्हत्या. त्यांनासुद्धा शीतलच्या वागण्याने खूप मोठा धक्का बसला होता. प्रमोदराव तर या घटनेनंतर आठ दिवस झाले तरी घराबाहेर पडत नव्हते. लोकांच्या नजरांना सामोरे जाण्याची त्यांची हिंमत होत नव्हती. तिची इच्छा होती की घरच्यांनी तिला समजून घ्यावं आणि तिचं लग्न शेखरसोबत लावून द्यावं. एके दिवशी ती स्वतःहून तिच्या बाबांकडे गेली आणि त्यांना म्हणाली, बाबा, मला माहिती आहे की माझी पद्धत चुकीची आहे, पण माझं प्रेम आहे शेखरवर आणि मला त्याच्याचसोबत राहायचं आहे. तुला लाज नाही वाटत का एवढं केल्यानंतर तोंड वर करून मला हे बोलायची? प्रमोदराव म्हणाले. पण बाबा, शेखर खरंच चांगला मुलगा आहे, शीतल म्हणाली.
विजयराव काय वाईट होते का? पण त्यांच्यासोबतसुद्धा तू नीट राहू शकली नाहीस ना? शीतल काही बोलण्याच्या आधीच प्रमोदराव म्हणाले, गप्प बस. माझी मुलगी एवढी मूर्ख असेल असा कधीच विचार केला नव्हता मी. मुळात तू विजयरावांच्या लायकीचीच नव्हती. विजयरावांनी घटस्फोटाचे कागद सही करून पाठवले आहेत, त्यावर सही कर आणि मोकळं कर त्यांना. आणि कोण तो शेखर त्याला बोलव घरी. शक्य तितक्या लवकर एखाद्या मंदिरात लग्न करा आणि निघून जा तू माझ्या डोळ्यासमोरून आणि त्यानंतर आयुष्यात पुन्हा कधीही या घरात पाऊल ठेवायचे नाहीस तू. त्यानंतरसुद्धा शीतलला स्वतःच्या वागण्याचे वाईट वाटत नव्हते. तिने काहीही न करता घटस्फोटाच्या कागदावर सही केली आणि शेखरला फोन करून घरी बोलावले. शेखरने सुरुवातीला उद्या येतो, परवा येतो म्हणून तिला टाळले. पण तिने खूपच जास्त तगादा लावल्यावर तो तिला म्हणाला, हे बघ शीतल, मला तुझ्याशी लग्न करण्यात काहीही इंटरेस्ट नाहीये. तुला तुझा नवरा आवडत नव्हता म्हणून मी तुला भेटायचो. तू तुझ्या इतक्या चांगल्या नवऱ्याला सोडून माझ्याकडे येऊ शकतेस तर उद्या मला सोडून कुणा दुसऱ्याकडे जाणार नाहीस याची खात्री कोण देणार? आणि घटस्फोटित माझ्या घरचे तुला कधीच स्वीकारणार नाही. ते माझ्या लग्नासाठी मुली पाहत आहे आणि यानंतर मला कॉल करू नकोस. आतापर्यंत काहीच न झाल्यागत वागणारी शीतल शेखरचे बोलणे ऐकून खाडकन शुद्धीवर आली. आपल्या हातून किती मोठी चूक झालीये हे लक्षात आल्यावर फक्त वेडी व्हायची बाकी होती. तिच्या हातून सगळेच निसटले होते. सासर, माहेर, नवरा या सगळ्यांना सोडून तिने ज्याला आपलेसे केले होते त्याने हिला सोडताना एका क्षणाचा सुद्धा विलंब केला नाही. मग मात्र शीतलच्या आयुष्याची परवड झाली ती वेगळीच. विजयने तिला घटस्फोट दिला, शेखरने तिला स्वीकारले नाही आणि आईवडिलांच्या घरी ती राहत होती पण त्यांच्या नजरेतून पार उतरली होती. त्यांना तिला घरात ठेवून घेण्यावाचून पर्याय नव्हता. शेवटी प्रमोदरावांनी तिच्या दुसऱ्या लग्नासाठी मुलगा शोधायला सुरुवात केली. दोन वर्ष शोधल्यावर सुद्धा शीतलचे दुसरे लग्न जमत नव्हते. शेवटी एक दोन मुलांचा विधूर बाप असलेला निशिकांत तिच्यासोबत लग्न करायला तयार झाला आणि प्रमोदरावांनी त्याचे साधेपणाने लग्न लावून दिले. आपण केलेल्या चुकांचे ओझे मनावर घेऊन शीतलने तिच्या दुसऱ्या संसाराची सुरुवात केली. प्रमोदरावांनी मात्र त्यानंतर शीतलची कधी फार विचारपूस केली नाही की तिला माहेरपणाला आणले नाही. पहिल्या लग्नात मिळालेल्या कटू अनुभवांमुळे विजयने मात्र अजूनही दुसरे लग्न केले नव्हते. आयुष्यात घेतलेले निर्णय कधीही विचार करून घ्यायला हवेत. आताताईपणाने घेतलेले निर्णय कधी कधी आपल्यासोबत इतरांचे आयुष्यसुद्धा खराब करू शकतात. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर.